14 फेब्रुवारी, दैनंदिन ज्ञानेश्वरी, अध्याय सहावा, आत्मसंयोग योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांशी. ओवी क्रमांक 1 पासून पुढे. मग राया ते म्हणे संजयो, तोची अभिप्रावो अवधारिजो. कृष्ण सांगती आता जो योगरूप, सहजे ब्रह्मरसाचे पारणे केले अर्जुना लागे नारायणे, की तेची अवसरी पाहुणे पातलो आम्ही. कैसी दैवाची आगळीकने निजे, जैसे तान्हे लिया तोय सेविजे, की तेची चवी करून पाहिजे तव अमृत आहे. तैसे आम्हा तुम्हा जाहले, जे आडमुठी तत्व फावले. तव धृतराष्ट्रा ते म्हणितले, हे न पुसो तू ते. तया संजय येणे बोले, रायाचे हृदय चोजवले, जे अवसरी आहे घेतले कुमारांचिया. हे जाणोनी मनी हासिला, म्हणे म्हातारा मोहे नाशिला. एरवी बोलू तरी भला झाला अवसरी ये. परी ते तैसे कैसे नि होईल, जात्येंदू कैसे पाहेल, देवीची ये रुसे घेईल म्हणून बिहे. परी आपण चित्ती आपुला, निकिया परी संतोषला, जे तो संवादू फावला श्रीकृष्ण अर्जुनांचा. तेने आनंदाचे निधालेपणे, साभिप्राय अंतःकरणे, आता आदरेसी बोलणे घडेल तया. तो गीते माझी षष्टीचा प्रसंग असे आयनीचा, जैसा शिरार्णवी अमृताचा निवाडू झाला. तैसे गीतार्थाचे सार, जे विवेक सिंधूचे पार, नाना योग विभव भांडार उघडले का. जे आदि प्रकृतीचे विसवणे, जे शब्द ब्रह्मासी न बोलणे, जेथून गीतावल्लीचे ठाणे प्रहो पावे. तो अध्यावो सहावा, वरी साहित्याचिया बरवा, सांगिजेल म्हणून परिसावा चित्त देवनी. माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळविन. जिये कोवळे केचे निपाडे, दिसती नांदीचे रंग थोडे, वेधे परिमळाचे बीक मोडे जयाचेनी. एका रसाळपणाची लोभा, की श्रवणीची होती जिभा, बोले इंद्रिया लागे कळंबा एकमेका. सहजे शब्दू तरी विशो श्रवणाचा, परी रसना म्हणया रसू आमुचा, घ्राणासी भावो जाय परिमळाचा हा तोची होईल. नवल बोलतीये रेखेची वाहनी, देखता डोळ्याही पुरो लागे धनी. ते म्हणती उघडली खाणी रूपाची हे. जेथ संपूर्ण पद उभारे, तेथ मनची धावे बाहिरे, बोलू भुजाही आविष्करे आलिंगावया. ऐशी इंद्रिये आपलालिया भावी, झोंबती परितो सरिसीपणेची बुझावी. जैसा एकला एक चेववी सहस्र करू, तैसे शब्दाचे व्यापकपण देखिचे असाधारण. पहातया भावज्ञा फावती गुण चिंतामणीचे. हे अस्तु या बोलाची ताटे भली, वरी कैवल्य रसे ओगरली. ही प्रतिपत्ती मिया केली निष्कामासी. आता आत्मप्रभा नीच नवी, तेची करुणी ठाणा देवी. जो इंद्रिया ते चोरून जेवे, तयासीची फावे.
येत श्रवणाचे निपांगे विन श्रोतया होवावे लागे, हे मनाचे निजांगे भोगीजे गा. आज बोलाची वालीप फेडिजे आणि ब्रह्माची याची अंगा घडीजे, मग सुखेशी सुरवाडीजे सुखाची माझी. ऐसे हळुवारपण जरी येईल तरीच हे उपेगा जाईल, एरवी आघवे गोठी होईल मुकिया बहिरयाची. परी ते असो आता आघवे नलगे स्रोतयांते कडसावे, जे अधिकारी येत स्वभावे निष्काम कामो. जिही आत्मबोधाच्या आवडी केली स्वर्ग संसाराची कुरोंडी, ते वाचून येथीची गोडी नेनती आणिक. जैसा वायस चंद्रून ओळखीजे तैसा प्राकृतिया ग्रंथू निजे, आणि तो हिमांशूची जेवी खाजे चकोराचे. तैसा सज्ञानासी तरी ठावो आणि अज्ञानासी आन गावो, म्हणून बोलावया विषय पाहावो विशेष नाही. परी अनुवादलो मी प्रसंगे ते सज्जनी उपसावे लागे, आता सांगेन काय श्रीरंगे निरोपिले जे. मग संजय धृतराष्ट्राला म्हणाला, राजा, श्रीकृष्णाने योगाबद्दल अर्जुनाला जो अभिप्राय सांगितला तो एक. श्रीकृष्णांनी अर्जुनास ब्रह्मरसाचे पारणे केले त्यावेळी आम्ही पाहुणे म्हणून तिथे गेलो होतो. देव किती थोर पहा, तहानलेल्या मनुष्याने पाणी प्यायला लागावे आणि त्याची चव घेताच ते पाण्याऐवजी अमृत निघावे, त्याप्रमाणे आम्हाला व तुम्हाला झाले आहे. कारण मिळण्याचा संभव नसता ब्रह्मज्ञान आपणास मिळाले. तेव्हा धृतराष्ट्र म्हणाला, आम्ही तुला ही गोष्ट विचारत नाही. हे ऐकून धृतराष्ट्राचे मन पुत्रस्नेहाने घेरले आहे असे संजयाला वाटले. हे जाणून संजय मनात हसला आणि मनातल्या मनात म्हणाला, हा म्हातारा पुत्र स्नेहाने कामातून गेला आहे. एरवी श्रीकृष्णार्जुनाचा हा संवाद किती उत्कृष्ट आहे, परंतु याला ते कसे आवडेल, जन्मांधाला कधी दिसेल काय? पण संजय हे उघडपणे बोलण्यास घाबरला, परंतु स्वतः तो मनात अत्यंत संतुष्ट झाला होता, कारण त्याला श्रीकृष्णार्जुनाचा संवाद ऐकायला मिळाला होता. त्या आनंदाच्या तृप्तीने श्रीकृष्णाच्या बोलण्याचा अभिप्राय मनामध्ये घेऊन तो धृतराष्ट्रास अत्यंत आदराने सांगेल, ज्याप्रमाणे क्षीरसागराच्या मंथनातून अमृताची प्राप्ती झाली त्याप्रमाणे हा गीतेचा 6वा अध्याय अत्यंत महत्त्वाचा आहे. हा अध्याय गीतार्थाचे सार आहे, विचाररूपी समृताचा पैलतीर आहे अथवा अष्टांग योगाच्या ऐश्वर्याचे खुले केलेले भांडारच आहे, जे मूळ मायेचे विश्रांती स्थान आहे, ज्याचे वर्णन करण्यास वेद समर्थ नाहीत व ज्यात गीतारूपी वेलीच्या अंकुराचे स्वरूप वाढीला लागले आहे, असा हा 6वा अध्याय आहे. शिवाय तो अलंकार सजवून सांगितला जाईल, म्हणून लक्ष देऊन ऐका. माझे हे कौतुकाचे बोल मराठीत आहेत खरे, पण प्रतिज्ञापूर्वक सांगतो, अमृतालाही पैजेने जिंकतील अशी रसाळ अक्षरे रचून मी गीतार्थ सांगेल. असे हे कोमल सप्तस्वरांपैकी मंजूळ शब्द असा वेध लावतील की त्यापुढे सुगंध फिका वाटावा. यांचा रसाळपणा असा की कानांना जिभा फुटतील, इंद्रिय शब्दांना मोहून जाऊन परस्परांशी भांडतील. या बोलण्याचा ओघ असा आश्चर्यकारक आहे की तो पाहिला असता डोळेही तृप्त होतील आणि म्हणतील, हे आम्हाला रूपविषयाचे भांडार उघडले आहे. जेव्हा शब्दापासून संपूर्ण वाक्य बाहेर पडेल तेव्हा मन बाहेर निघेल आणि आपले बाहू उभारून त्या वाक्याला आलिंगन देण्यास धावेल. याप्रमाणे सर्व इंद्रिये माझे माझे म्हणून भांडण करतील, पण हे शब्द सर्वांचे सारखे समाधान करतील. ज्याप्रमाणे एकटा सूर्य उदयास आल्यावर आपल्या सहस्रावधी हातांनी जगाला जाग आणतो आणि सर्व जगाचे व्यापार घडवतो, त्याप्रमाणे शब्दांचे व्यापकपण असामान्य आहे असे समजावे. याचा विचार करून अभिप्राय जाणणाऱ्यालाच या चिंतामणीसारखे गुण दिसून येतील. येथे मी निष्काम सज्जनांच्या मेजवानीसाठी शब्दांची ताटे ठेवली आहेत आणि त्यात मोक्षांची पक्वान्ने वाढली आहेत. अखंड अक्षय आत्मप्रकाश हाच जणू ठाण दिवा करून पुढे ठेवला आहे. जो इंद्रियांना नकळत याचा उपभोग घेतो त्यालाच कैवल्यरूप पक्वान्नाचा लाभ होतो. श्रोत्यांनी श्रवणाच्या बंधनातून सुटून केवळ मनाच्या कानांनी या शब्दांचा उपभोग घेतला पाहिजे, म्हणजे अंतर्मुख झाले पाहिजे. शब्दांच्या वरची टरफले काढून त्यातील अर्थरूपी ब्रह्म प्राप्त केले तरच सुखरूप होऊन तन्मय होता येईल. मनाला हळुवारपणा आला तरच माझ्या निरूपणाचा उपयोग होईल, नाहीतर मुक्याने बैऱ्यांशी चर्चा केल्यासारखे होईल. पण आता ते सर्व राहू द्या. श्रोत्यांची निवड करण्याची जरुरी नाही, कारण जे स्वभावताच निष्काम आहेत ते लोक येथे अधिकारी आहेत. ज्यांनी आत्मसुखासाठी स्वर्ग व संसार वळवून टाकला आहे त्यांच्या वाचून दुसरे लोक या विषयाची गोडी समजू शकणार नाही. जशी कावळ्यांना चंद्राची ओळख नसते त्याप्रमाणे विषयासक्त लोकांना ग्रंथ कळणार नाही. चकोराला चंद्राशिवाय दुसरे खाद्य कसे आवडणार? त्याप्रमाणे ज्ञानी लोकांचाच हा विषय आहे. अज्ञानी लोकांना हे ठिकाण अनोळखीच राहणार. असो, आता याविषयी बोलणे पुरे झाले. वेळ आली म्हणून मी बोललो. संत सज्जनांनी मला क्षमा करावी. आता श्रीकृष्णांनी जे सांगितले तेच सांगतो, असे श्री निवृत्तीदासांचे शिष्य श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.